अत्याचार नहीं सहेगा हिंदुस्तान, हिंदुओं पर अत्याचार नहीं सहेगा हिंदुस्तान, हिंदुओं पर अत्याचार नहीं सहेगा हिंदुस्तान। एक है तो सेफ है, एक है तो सेफ है। मुर्दाबाद मुर्दाबाद बांग्लादेश मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद बांग्लादेश मुर्दाबाद। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। भारत माता की जय, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। एक है तो सेफ है। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। भारत माता की जय, माता की जय। वंदे मातरम। छत्रपती शिवाजी महाराज की जय। जय भवानी।
नहीं सहेगा हिंदुस्तान, हिंदुओं पे अत्याचार नहीं सहेगा हिंदुस्तान। हिंदू है तो हिंदू है तो विश्व
बांगलादेशमध्ये आता सध्या जे चालू आहे, महिलांवर असू दे, हिंदूंवर जो अत्याचार होतो आहे तो आपण कधीच सहन करू शकत नाही. आणि त्या देशातले जे सगळे नागरिक आहेत त्यांनाही हे कसं सहन होत आहे मला कळत नाही. हा प्रश्न आहे. मानवतेला धरून हा विषय अजिबात नाही आहे. हिंदूंमध्ये मग महिला असू दे, पुरुष असू दे, साधू संत असू दे, हिंदुत्व जपणारी आपली जनता असू दे, सगळे कोणावरही अत्याचार होता कामा नये अशी आमची प्रामाणिक इच्छा आणि आमचं आमची हे आमचा हेतू आहे. आणि ह्याच्या विरोधातच आम्ही निषेध म्हणून आम्ही आज इथे मूकमोर्चा असू दे किंवा आम्ही आमच्या ज्या भावना आहेत आम्ही इथे व्यक्त करायला ते आज उभे आहोत सगळेजण.
भारत माता की जय.
मध्ये हिंदूंवर चाललेले अत्याचार, अनन्वित अत्याचार म्हणजे हिंदू स्त्रिया, मुली आणि पुरुषांवर सुद्धा प्रचंड प्रमाणात अत्याचार चालू आहेत. त्यांचे अगदी मुर्दे पाडले जातात. आजच्या या आजचा हा मानवता म, दिवस आणि थोडे जरी आपल्या देशामध्ये अतिरेक्यांना मारलं तर त्या संदर्भातलं जागतिक मानवता दिनाकडून किंवा जागतिक मानवता म्हणून आपल्याला पर सरकारला ब म्हणजे ब प्रेशर आणलं जातं. आणि अशा परिस्थितीत आज हिंदूंचं आज हिंदूंचं देशामध्ये बांगलादेशमध्ये खून पाडले जात असतील आणि अशा वेळी जर का जग गप बसलं असेल तर आम्ही सहन करणार नाही. आपल्या भारतातले हिंदू हे प- बांगलादेशी हिंदूंच्या अखंड पाठीशी उभे राहतील आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवतील. एवढेच नव्हे तर मोदीजींकडून सर्वसामान्यांची इच्छा आहे की आता बांगला बांगलादेशला शिकवायला लागेल. जसं पाकिस्ताननं अटॅक केला त्या पद्धतीने बांगलादेशला आता निश्चित ते करायला लागेल. तुम्ही हत्यार थांबवा, अन्यथा तुमचे तुमच्याच तंगड्या तुमच्या गळ्यात टाकू, अशा पद्धतीची आता आपल्याला अ, कृती करावी लागेल अशी माझी निश्चय अपेक्षा आहे. आणि बांगलादेशाचा त्या मुस्लिम समाजाने जो हिंदूंवर चालवलेला अत्याचार आहे त्याचा आम्ही धिक्कार करतो. धिक्कार, धिक्कार, धिक्कार.